छत्रपती श्री शाहू क्रीडा संकुल सातारा या ठिकाणी एके ग्रुप ग्राफिक्स यांच्या संयुक्त विद्यमाने आता उन्हाळ्यातच नाही तर पावसाळा आणि हिवाळ्यात देखील स्विमिंग करता येणार आहे. पाहूया सविस्तर या बातमीमधून. एके ग्रुप ग्राफिक्स यांच्या संयुक्त विद्यमाने शिकण्यासाठी वर्षभर कोचिंग बॅच सुरू करण्यात आलेले आहेत. तसेच स्वतंत्र महिलांसाठी बॅच सुरू करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे येथे मुलांच्या सुरक्षिततेसाठी जीवरक्षक व प्रशिक्षक देखील नेमण्यात आलेले आहेत. या जलतरण तलावामध्ये 4 बॅचेस करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये 3 जनरल असून एक स्पेशल लेडीज बॅच करण्यात आलेली आहे. तसेच शालेय विद्यार्थ्यांसाठी शनिवार आणि रविवार या दिवशी स्पेशल बॅचची सुरुवात करण्यात आलेली आहे. अधिक माहितीसाठी संपर्क करा 9850527106 या क्रमांकावर किंवा आपल्या छत्रपती श्री शाहू क्रीडा संकुल या ठिकाणी अवश्य भेट द्या.
नमस्कार, माझं नाव नीलम राहुल पवार. आपण आज छत्रपती श्री शाहू कला क्रीडा संकुल सातारा येथे जलतरण विभागामध्ये आहोत. एके ग्रुपच्या मदतीने आणि आपले जिल्हा क्रीडा अधिकारी श्री नितीन तारळकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली या स्विमिंग पूलमध्येच म्हणजे जलतरण विभागामध्ये उन्हाळी पूर्ण प्रशिक्षण शिबिर स्विमिंगचे इथे राबवण्यात आले होते आणि अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने सर्व सुखसुविधा उपलब्ध करून जवळजवळ 1000 ते 1100 मुलांनी आत्तापर्यंत इथे प्रशिक्षणाचा लाभ घेतलेला आहे. श्री नितीन तारळकर सर जिल्हा क्रीडा अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आपण आता फक्त उन्हाळ्यातच हे प्रशिक्षण शिबिर न राबवता एके ग्रुपच्या मदतीने हेच उन्हाळी शिबिर फक्त उन्हाळ्यामध्ये नसून पावसाळा आणि हिवाळ्यामध्ये देखील उपलब्ध राहील हे सांगण्यासाठी खूप आनंद होतोय. आमच्या बॅचेसच्या आणि कोचिंगबद्दलची माहिती, ॲडव्हान्स कोचिंग आणि इतर आणखीनही आम्ही काही नवीन सुविधा ज्या उपलब्ध करून देणार आहोत ते आमचे कोच महेश सर हे तुम्हाला सांगतील.
नमस्कार, मी महेश इंद्राव गाटे, एके ग्रुप ग्रिफिन्सचा स्विमिंग प्रशिक्षक. पोहायला शिकण्यासाठी छत्रपती शाहू क्रीडा संकुल सातारा इथे वर्षभर स्विमिंग बॅचेस चालू आहेत, तरीही आपण त्या बॅचेसचा लाभ घेऊ शकता. जर तुम्हाला शाळा चालू आहेत असं वाटत असेल की आपल्याला शाळा चालू आहेत, तुम्हाला वेळ नाही भेटत, तरी आपण शनिवार रविवारच्या बॅचेस चालू ठेवल्या आहेत. आणि महिलांसाठी स्वतंत्र बॅच आहे, 4 ते 5 वेळ आहे इव्हनिंगचा.
अजून जर तुम्हाला हॉलिडेजसाठी की एका तासासाठी जर तुम्हाला स्विमिंग करायचं असेल, कुठे मज्जा करायची असेल तर त्यासाठी पण आहे की एक 50 रुपयेचं तिकीट आहे, एका तासाची ती बॅच राहील. त्या बॅचेसमध्ये येऊन तुम्ही स्विमिंगचा आनंद घेऊ शकता. तर आपण बोललो होतो की लेडीजसाठी स्वतंत्र बॅच आहे, त्यासाठी लेडीजसाठी स्वतंत्र लेडीज कोच पण आहे इथे. तरी स्विमिंगमध्ये बेसिक स्विमिंग शिकण्यासाठी ज्यांना स्विमिंग येत नाही त्यांसाठी आपण इथे फ्रंट क्रॉल म्हणजे front free style, head up free style पण बोलू शकतो आपण. ज्याचं चांगलं ट्रेनिंग स्किल आहे तेव्हा विथ ब्रीथ स्विमिंग पण करू शकतो. तरी ॲडव्हान्स कोचिंगमध्ये आपण फ्री स्टाईल करेक्शन करणार, नंतर त्यावरती आपण बॅकस्ट्रोक स्ट्रोक बॅकस्ट्रोकवरती जाणार मुले, बॅकस्ट्रोक झाल्यानंतर ब्रेस्टस्ट्रोक, नंतर बटरफ्लाय, असे 4 प्रकारचे स्विमिंग स्ट्रोक शिकवले जातील ॲडव्हान्स ट्रेनिंगमध्ये. याचप्रमाणे ज्याला स्विमिंग येत असेल, ज्याला स्विमिंग करण्याची इच्छा असेल त्यांच्यासाठी मासिक पास, तिमाही पास, सहामाही पास व वार्षिक पास अशी आपण योजना पण राबवलेली आहे. तसेच महिलांसाठी स्वतंत्र वॉटर झुंबा क्लासेस पण 4 ते 5 या वेळामध्ये चालू करणार आहोत आपण. त्यासाठी आपल्याला चांगला प्रतिसाद आहे, लेडीजकडून चांगला प्रतिसाद आहे. तसेच ज्यांना वॉटर एरोबिक्स करायचं असेल, ज्यांना मणक्याचा त्रास आहे, सांधेदुखी, गुडघेदुखी, कमरेचा त्रास ज्यांना आहे त्यासाठी पण आपण वॉटर एरोबिक्स चालू करणार आहोत. तसेच त्यासाठी आपल्याला चांगला प्रतिसाद आहे वयस्कर लोकांकडून. तसेच आपले जगदाळे सर ते पण गेले 10 ते 12 वर्ष झाले इथे वॉटर एरोबिक्स करतायत. अधिक माहितीसाठी आपण छत्रपती शाहू क्रीडा संकुल सातारा जलतरण तलाव या ठिकाणी आपण भेट देऊ शकता.
नमस्कार, मी श्री जगदाळे रामचंद्र नारायण, रिटायर माध्यमिक शिक्षक, रयत सेवक. या ठिकाणी जवळजवळ 9 ते 10 वर्ष पाण्यामध्ये चालण्यासाठी येत आहे आणि त्या चालण्याचा मला खूप फायदा झालेला आहे. गुडघ्याची झीज कमी होते, त्याचप्रमाणे मणक्याची झीज होत नाही आणि चालण्यामुळं आपलं वजन कमी होतं. पाणी सगळं आपलं वजन पेलून धरतं, त्यामुळं चालताना वजन आपल्याला वाटत नाही आणि त्यामुळं झीज कमी होते. याचा आपणाला खूप फायदा होतो. आणि मी सुरुवात केल्यापासून जवळजवळ 10 ते 15 जण आम्ही या ठिकाणी रोज चालण्यासाठी येत असतो. आणि हा तलाव झाल्याचा आम्हाला सगळ्या ज्येष्ठ नागरिकांना, सर्व तरुणांना, मुलांना खूप फायदा झालेला आहे. वरती व्यवस्थित चालू शकतो. आणि मी इथं चालायला सुरुवात केल्यापासून जवळजवळ आम्ही 12 ते 15 जण या ठिकाणी पाण्यात चालण्यासाठी रोज या ठिकाणी येत असतो आणि त्याचा आम्हाला खूप फायदा झालेला आहे.
त्याचप्रमाणे आपलं रक्ताभिसरण व्यवस्थित होतं, त्याचप्रमाणे आपणाला चांगली भूक लागते, पचनक्रिया आपली व्यवस्थित होते, या सर्व गोष्टीचा आपणाला फायदा होतो. म्हणून ही सुविधा अतिशय चांगल्या प्रकारचे या ठिकाणी उपलब्ध झालेले आहे सातारकरासाठी आणि त्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.